मंडळी, पाहता पाहता चौथा श्रावण सोमवार सुद्धा आलाय आणि यानंतर shravan mahina संपेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर नाही. पाचवा श्रावणी सोमवार देखील असणार आहे आणि त्यानंतरच shravan महिन्याची सांगता होईल. या चौथ्या श्रावणी सोमवारी कृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे. म्हणूनच चौथ्या श्रावणी सोमवारी आणि कृष्ण जन्माष्टमीच्या या शुभ संयोगामध्ये शिवपूजन कसं करावं, भगवान शिवाला कोणती मूठ व्हावी आणि या दिवशी करायचे प्रभावी उपायसुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्रावणात भगवान शिवशंकरांची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचं पाहायला मिळतं. भगवान श्रीहरी विष्णूंच्या अनुपस्थितीत जगाचा कार्यभार महादेवांकडेच असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचं आवाहन करून त्यांची करुणा भाकण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चना केली जाते असं सांगितलं जातं. यंदाचे विशेष महत्त्व म्हणजे shravan महिन्याचा प्रारंभ आणि सांगता ही सोमवारीच होत आहे. पहिले 3 सोमवारचं व्रताचरण झाल्यानंतर आता चौथ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी, शिवामूठ वाहण्याची योग्य पद्धत कोणती, मंत्र आणि या चौथ्या श्रावणी सोमवारचे शुभयोग याविषयी आधी जाणून घेऊया. श्रावणातल्या सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले. चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला असणार आहे. यंदा श्रावणातला चौथा सोमवार हा जन्माष्टमीच्या शुभ संयोगाबरोबर जुळून आलाय. या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. शिवाय या दिवशी भगवान शंकरासह श्रीकृष्णाचीही पूजा केली जाईल. ती कशी करावी तर 26 ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार असल्यानं या दिवशी शशयोग, सर्वार्थसिद्धियोग, गजकेशरी योगासह धनयोग आणि त्रिग्रही योगाचा शुभ संयोग जुळून आलाय. या काळात आपल्या मानसिक आरोग्याची काळजी नक्की घ्यावी असं सांगितलं जात आहे. त्यातच श्रावणातल्या चौथ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रताचा संकल्प करावा. शिवाय शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. यानंतर भगवान शंकरासह भगवान श्रीकृष्णाचं ध्यान करावं. यावेळी ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचं पठण करावं. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ जव आहे, त्यामुळे चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहावी. श्रावणातल्या चौथ्या सोमवारी शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे या मंत्राचं सुद्धा पठण करावं. तसंच घरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. या दिवशी श्रीकृष्णाचं स्मरण आवर्जून करावं.
सूर्यनारायणाला जल अर्पण केल्यानंतर पिवळी फुलं, पिवळी वस्त्र, पिवळी फळं आणि पिवळे मिष्ठान अर्पण करून श्रीकृष्ण भगवानाची पूजा करावी. विवाह झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष स्त्रिया हे शिवास्त म्हणजे शिवामूठ वाहण्याचं व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर आवर्जून शिवमूठ व्हावी असं सांगितलं जातं. आता ज्यांना शिवमंदिरात जाणं शक्य नसेल त्यांनी घरीच शिवामूठ व्हावी आणि भगवान महादेवांचं नामस्मरण करावं. आता shravan वद्य अष्टमीला म्हणजे तेव्हाची मध्यरात्र आणि आताच्या कालमापानुसार सुमारे 12 वाजता कृष्ण जन्म झाला. यंदा 26 ऑगस्ट रोजी कृष्ण जन्मोत्सव आहे. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या मुहूर्तावर कृष्ण जन्म साजरा करावा. कृष्णाला पाळण्यात घालून फुलं गुलाल उधळण करून कृष्णाचा गजर करावा आणि आपल्या मनातील सुप्त इच्छा कृष्णाजवळ प्रकट करून पुढील मंत्रापैकी आपल्याला आवडणाऱ्या मंत्राचा जप करावा. यामुळे इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. इच्छापूर्ती संबंधित काही मंत्र निवडून खास या दिवसावर म्हणावे. हे मंत्र मनोभावे म्हटले असता या मंत्राची प्रचिती येते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होईपर्यंत या दिलेल्या मंत्राचा रोज जास्तीत जास्त 108 वेळा किंवा कमीत कमी 11 वेळा तरी जप करावा असं सांगितलं जातं. आता त्यासाठी पुढील इच्छापूर्ती संबंधित काही निवडक मंत्र अगदी तुमच्यासाठीच. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी पुढील मंत्राचा जप करावा. ज्योत्स्नापते नमस्तुभ्यं नमस्ते ज्योतिषांपते नमस्ते रोहिणीकांत अर्घ्यमे प्रतिगृह्यताम. संतान प्राप्तीसाठी पुढील मंत्र. देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणं गतः. विवाहातील अडथळे दूर होण्यासाठी ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. आणि शांत समाधानी जीवन जगण्यासाठी किंवा नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या सोप्या साध्या मंत्राचा जप आवर्जून करावा. जसं आधी सांगितलं की आपल्या मनोकामना पूर्ण होईपर्यंत या दिलेल्या मंत्राचा रोज जास्तीत जास्त 108 वेळा किंवा कमीत कमी 11 वेळा तरी जप आवर्जून करावा. श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमीसाठी हे उपाय नक्कीच केले जाऊ शकतात. आता shravan महिन्यातील चौथ्या सोमवारी शिवपूजन करताना पूर्ण दिवस उपवास करावा. तो दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी सुद्धा सोडला जाऊ शकतो. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. प्रतिमा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचं किंवा महादेवांचं चित्र काढून त्याची पूजा करावी. आणि यापैकी काहीही शक्य नसेल तर फक्त केवळ शिवशंकरांचा ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी नाममंत्र लिहून सुद्धा पूजा केली जाऊ शकते असं सांगितलं जातं. याचे निश्चितच आपल्याला लाभ प्राप्त होतात असं म्हटलं जातं. आता श्रावणी सोमवार म्हटलं की शिवामूठ आली आणि चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ ही चव आहे.
आता अनेक जणांना जव आणि जवस यामध्ये फरक कळत नाही, तर जवाची शिवामूठ आहे त्यामुळे गव्हातील आढळणारे जव याची शिवामूठ व्हावी असं म्हणतात. हे जव आपल्याला बाजारात सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. श्रावणातील सोमवारी आतापर्यंत आपण ज्या पद्धतीनं पूजा करत आलात अगदी त्या पद्धतीनं पूजेची मांडणी करून जवाची शिवामूठ व्हावी. मात्र त्याआधी भगवान शिवाचा रुद्राभिषेक, जलाभिषेक, बेलपत्र, फुले वाहून त्यांना प्रसन्न केलं जाऊ शकतं. तर चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला असणार आहे. या दिवशी जन्माष्टमीचा शुभ संयोग जुळून आलाय. भगवान शंकरासह भगवान श्रीकृष्णाची देखील या दिवशी पूजा केली जाणार आहे. शिवपूजनासोबतच हा योगायोग जुळून आला असून हा दिवस अधिक खास मानला जात असल्यानं या दिवशी भगवान शिवशंकर आणि भगवान श्रीकृष्ण या दोघांचीही पूजा आराधना करून त्यांना प्रसन्न करावं आणि त्यांची कृपादृष्टी प्राप्त करावी असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.